हॅलो गाईज, मी श्रीदेवी, श्रीदेवी शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपला जे जो पहिल्याचा चॅनल होता ते बंद झालेला आहे, कारण आम्ही ह्याला मोबाईलला सॉफ्टवेअर मारल्यामुळं माझा चॅनल ते ओपनच होत नाही. त्याच्यामुळे मी आता दुसरा चॅनल खोलला आहे परत. तर श्रीदेवी शिवण क्लासेसच्याच नावाने खोललेला आहे. तर ते आता परत पहिल्यापासून सुरुवात करते मी ब्लाऊजची. तर आता हे बघा, मी आज आहे ते चार ब्लाऊज शिवलेले आहेत. हा एक प्रिन्स शिवलेला आहे, हे दोन जे आहे ते फोर टक्स आहे आणि हा बोटनेकमध्ये शिवलेला आहे, फोर टक्सच आहे हा पण ब्लाऊज. हे बघा. तर काय हो झालं आहे की सॉफ्टवेअर मारले तर खूपच म्हणजे हे होत होता माझा मोबाईल, की खूपच हँग पडत होता मोबाईल माझा. त्याच्यामुळे सॉफ्टवेअर मारले तर माझं चॅनलच हे ख ओपनच होईना. मग त्याच्यामुळं म्हणलं आता तो जाऊ दे म्हणलं, दुसरा ओपन केला मी आज चॅनल. तर श्रीदेवी शिवण क्लासेसमध्येच ह्याच नावाने केलेला आहे. तर तुम्ही परत ह्या व्हिडिओला जॉईन व्हा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.